लिसन, तुला वाटत असेल की त्या दिवशी मी तुझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला तर तू मला आवडते आणि त्याचा तू आत्ता फायदा घेऊ शकते, तर तसा विचार स्वप्नात पण करू नको. त्या दिवशी मिस्टेक झालेली. नशेत होतो मी, स्वतःचं स्टेटस विसरलो होतो. तुझ्यासारख्या मुलींना माझ्या लेखी काहीच किंमत नाही हे लक्षात ठेव. So stay away from work, okay? त्याचा थंड आवाज शिश्यासारखा तिच्या कानात उष्ण ओतला गेला. तिने कशीबशी मान हलवली आणि तिथून बाहेर पडली. बाहेर पडताच तिचे अश्रू अनावर झाले. याला काय वाटतं? याच्या श्रीमंतीसाठी मी याच्या घरी आले? मी कसली वाटली याला? कॅरेक्टरलेस? असं कसा हा विचार करू शकतो? मी याला. तिने डोळे पुसले. इकडे तिकडे पाहिले. दुसऱ्याच्या घरात होती तर याचे होणारे रिलेटिव्ह होते ते. इथे असं रडून चालणार नव्हतं. त्यांनी आसपास पाहिलं पण तिला आत्ता कुठे जायचं तेच कळत नव्हतं. जुई. रियाच्या आवाजाने तिने लगेच स्वतःला सावरलं. ए वेडू, कुठे गेली होती? अगं सकाळी सकाळी तुला दिलेल्या रूममध्ये आले तर तू नव्हती. कुठे होती? रिया. अगं चुकून दुसऱ्या रूममध्ये गेले होते. जुई. ठीक आहेस. तसाही सध्या कोणी गेस्ट दिसत नाहीयेत. रिकाम्याच असतील. पण तू दिलेल्या रूममध्येच राहा. हे सगळं भूलभुलैया आहे. रिया. रूम कुठे आहे? जुई. ही बघ समोरची. रिया रियाला एक रूमकडे बोट दाखवला. जुईने पाहिलं अविनाशच्या रूमच्या समोरची रूम होती. पण अविनाशच्या रूमपेक्षा एकदम वेगळी होती. रात्री तिने त्या रूमकडे पाहिलंच नव्हतं, त्यामुळे तिची गफलत झालेली. ए जुई, मला माहीत आहे तुला इथे जेवताना प्रॉब्लेम येतो, पण हळूहळू तू पण या लोकांसारखं काटा चमच्याने खायला शिकशील. जसं मी राहुलसोबत राहून शिकले. जुईने फक्त मान हलवली. चल तुझं साहित्य आणू. रिया बोलली तसं जुईला अविनाशची रूम आठवली. रात्री त्याच रूममध्ये तिने तिची बॅग ठेवली होती. रिया, मी आणते, तू जा. तुझी सासू आज दिल्लीला जाणार होती ना? नाहीतर रागवतील. त्यांना जाऊन भेटून ये. हो गं, राहुल पण जाऊन परत येणार आहे. मी जातेच. तू आवरून ये खाली. आणि घाबरू नको, मी आहे ना. फक्त पंधरा दिवसांचा प्रश्न आहे. रिया बोलली आणि निघून गेली. फक्त पंधरा दिवस.
हेच खूप जास्त आहेत मला. आजच इथून गेलं पाहिजे. पण त्यासाठी अगोदर माझी बॅग त्या रूममधून आणली पाहिजे. जुई मनातच विचार करत होती. आता तिला त्या रूममध्ये जायची बिलकुल इच्छा नव्हती. पण नाईलाज होता. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा अविनाशच्या रूमबाहेर आली. तिने डोरवर टकटक केली. कम इन. त्याचा आवाज आला. तिने दरवाजा ढकलला आणि खाली मान घालून आतमध्ये गेली. सर, माझी बॅग घ्यायची होती. त्याच्याकडे न पाहताच ती बोलली. त्याने फोनमधून डोकं बाहेर काढलं आणि तिच्याकडे पाहिलं. खाली मान घालून उभी होती. अस्ताव्यस्त केस आणि व्हाईट कलरचा नाईट ड्रेस. तोही नाजूक फुलाफुलांचा. ती एकदम कार्टूनसारखी दिसत होती. पण एकदम क्यूट वाटत होती. कुठे आहे? त्याने तिच्यावरची नजर न हटवताच विचारलं. बेडच्या शेजारी. ती पुढे आलेली केसांची लट मागे सारत बोलली. ही सादगी आणि हा निरागसपणा आणि तिच्यावरची नजर हटवली आणि बेडच्या बाजूला पाहिले. काळ्या कलरची बॅग होती. तो खाली झुकणार तेवढ्यात त्याला काहीतरी झाले आणि त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा थंड एक्सप्रेशन आले. इथे ये आणि घेऊन जा. I am not your servant. तो तुसडेपणाने बोलला. याच्याकडून हेच एक्सपेक्ट होतं. ती तशीच मान खाली घालून बेडच्या बाजूला गेली आणि तिने बॅग उचलून घेतली. नेक्स्ट टाईम माझ्या रूममध्ये यायचं नाही. I just hate to share my room with anyone आणि तू तर काल माझा बेड शेअर केला. Get out. त्याचा रागीट आवाज झाला. ती तशीच थोडं पळतच रूमच्या बाहेर निघून आली. हिटलर, दुष्ट, क्रूर, शी याला सगळ्या राक्षसांची नावं दिली तरी कमीच पडतील. नेत्रा मॅडम खरंच कसं राहतील याच्यासोबत? हा राक्षस लग्न केला नव्हता तर नेत्राला पण रूमच्या बाहेर काढलं का? जी रागात बडबडत तिला दिलेल्या रूममध्ये आली आणि बॅगमधून कपडे काढू लागली. त्याचे तिला काहीतरी जाणवलं. तिने बाहेरच्या दिशेला पाहिलं तर समोरच अविनाश रूमच्या दरवाजात उभा होता आणि तिलाच बघत होता. तिच्या काळजाचा ठोका चुकला. आणखी काही चुकलं का माझं? ती मनात विचार करत इकडे तिकडे बघू लागली. तो चालत तिच्या रूममध्ये आला.
ती जास्तच घाबरली. मग त्यांनी डोअर बंद केलं आणि आत्ता मात्र तिचे डोके प्रमाणाबाहेर वाढले. गार्डनमधला किस्सा पुन्हा एकदा तिच्या डोळ्यासमोर आला आणि सर्रकन तिच्या शरीरातून वीज वाहून गेली. घाबरून तिकडे काही हत्यार सापडतं का ते बघू लागली. जुई. त्याच्या आवाजाने तिने संपून त्याच्याकडे पाहिलं. अजूनही काळीज उड्या मारत होतं. डोअर लॉक असं करतात. नेक्स्ट टाईम जेव्हा रूममध्ये येशील तेव्हा डोअर लॉक कर. तो तिला डोअर लॉक करायची सिस्टीम दाखवत बोलला आणि ती त्यावेळेस सारखं त्याला बघत राहिली. तो तसाच तिला इग्नोर करून त्याच्या रूममध्ये गेला आणि दरवाजा लावून घेतला. तेव्हा ती कुठे भानावर आली. शिट, काय काय विचार केला. ते तर फक्त लोक असं करतात, लॉक असं करतात ते दाखवायला आलेला. कदाचित काल आपण असेच त्या रूममध्ये झोपलो होतो. लग्न करता म्हणून त्यांनी सांगितलं असेल. पण यांचा माझ्याशी प्रॉब्लेम काय आहे? कधी चांगलं वागतात तर कधी खूपच रागराग करतात. सर्किट आहेत का? जुईने मान हलवून विचार झटकले आणि डोअर लॉक करून घेतले. जुई. रियाच्या आवाजाने जुई मध्येच थांबली. त्यातच रेडी झालेली ऑफिससाठी आणि खाली आलेली. जुई, अगं परत कुठे घेऊ पर्स कुठे घेऊन चालली? ब्रेकफास्ट करायला चल. रिया तिचा हात पकडून बोलली. नको रिया, मला लेट होईल. तू जा, करून घे. जुई तिच्या हातातून हात सोडवत बोलली. नो बेबो, नाही. तुला मी इथं आणलं आहे कारण मला अनकम्फर्टेबल फील होऊ नये म्हणून. चल पटकन. नाश्ता टेबलवर सगळे वाट बघत आहेत. राहुल आणि त्याचे मामा निघून गेले. रिया तिचा हात ओढत चालू लागली. आज पण उपाशी राहावं लागतंय वाटतं. जुईने मनातच सुस्कारा सोडला आणि तिच्यासोबत जाऊ लागली. आज डायनिंग टेबलवर मिस्टर आणि मिसेस देसाईसोबत आणखी एक मुलगा होता. अविनाशच्या शेजारी आणखी एक मुलगी बसली होती. पाठ असल्यामुळे दिसत नव्हती. त्या दोघी टेबलवर जाऊन बसल्या. जुई मुद्दामहून अविनाशच्या साईडला बसलेला त्याच साईडला एक चेअर सोडून बसली, जेणेकरून त्याला ती दिसू नये. मनात शिव्यांची लाखोली सुरू केली. कारण त्याला मिडल क्लास लोकांसोबत जेवण करायला आवडत नव्हतं ना.
अविनाशचं मात्र कोणाकडेच लक्ष नव्हतं. तो फोनमध्ये बिझी होता वाटतं. नेत्रा अधूनमधून त्याला डिवचण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याची रागीट नजर पाहून मग गप्प बसत होती. रिया, जुई, अविनाश आणि नेत्रा. नेत्रा ही अविनाशची गर्लफ्रेंड आणि हा माझा दुसरा मुलगा मन. तुम्ही ओळखत असाल. मिसेस देसाईने ओळख करून दिली आणि मनातच घाबरली. अविनाशने मान वर करून पाहिले, पण त्याला समोर रिया आणि मॉम दिसत होते. पण मनमुळे त्याच्या पलीकडच्या दिसतच नव्हतं का कोणास ठाऊक. पण तिला पाहण्याची त्याला ओढ लागली, पण ती दिसतच नव्हती. उगीच मनातच त्याची चिडचिड झाली. इकडे जुईने हसून नेत्राला ग्रीट केलं. मनात मात्र थोडी भीती होतीच, पण कधी ना कधी हे होणार तिला पण माहीत होतं. शेवटी नेत्रा या घरची होणारी सून आहे म्हटल्यावर तिथे येणारच. नेत्रा मात्र चकित होऊन तिला बघत होती. नेत्रा, ही रिया, राहुलची होणारी बायको आणि ही जुई तिची मैत्रीण. पुढचे दहा बारा दिवस इथेच आहेत. मिसेस देसाई बोलल्या आणि त्यांनी तिची स्टिक जोरात समोरच्या मंचुरियनमध्ये घुसवली, पण चेहरा मात्र नॉर्मल ठेवला. तुम्ही दोघी काय घ्यायचं ते घ्या. थोडं लवकर येत जा. मिसेस देसाई बोलल्या आणि दोघींनी मनात माना हलवल्या. मिसेस देसाईंचा स्वभाव कळत नव्हता. कधी सौम्य वाटत होत्या तर कधी उगीच त्यांना कानाडोळा केल्यासारखं करत होत्या. मन मात्र स्कूलसाठी लेट होत असेल. मिसेस देसाई अविनाश आणि जुईच्या मध्ये बसलेल्या मनला बोलला. दादा, तू येतोय ना बरोबर? तुझं पण झालंय ना? मनने उठताच अविनाशला विचारलं. अविनाश ते त्याच्याकडे पाहिलं आणि यावेळी त्याच्यामागे त्याला जुई बसलेली दिसली. मनाला उगीच सुकून मिळाल्यासारखे वाटले, पण स्वतःच्या परिस्थितीने पुन्हा एकदा तो चमकला. तू जा, माझं थोडं काम आहे. अविनाश निर्विकारपणे बोलला आणि मन थोडं चकित होऊन निघून गेला. मिस्टर आणि मिसेस देसाई पण त्याच्यामागे निघून गेल्या. आत्ता टेबलवरती तिघेच होते आणि त्यात रिया फोनमध्ये चॅट करण्यात बिझी होती. जुईला आत्ता पुन्हा अवघडल्यासारखं झालं, कारण आत्ता अविनाश आणि ती एक चेअर सोडून बसलेले. एकमेकांच्या तिरक्या नजरेला स्पष्ट दिसत होते. आत्ता जुई भरभर डोसा चमच्याने तोडण्याचा प्रयत्न करत होती.
कसे करतात सगळं संपवून तिला तिथून जायचं होतं. रिलॅक्स. थोडं माणसासारखं खा ना. हे असं तोडून पुन्हा माझ्यावर पाडायचं आहे का? तो हळू आवाजात बोलला आणि जुईने चमकून त्याच्याकडे पाहिलं. हळू खा. व्यवस्थित एक चमचा त्यात घुसव आणि दुसऱ्या चमच्याने तोडण्याचा प्रयत्न कर. कुत्रं पाठी लागल्यासारखं करू नको. अविनाश पुन्हा फोनमध्ये बघत बोलला. त्यावेळी रियाचा फोन वाजला. जुई अविनाशच्या भुवया किंचित वर गेल्या. जुईने एक सुस्कारा सोडला आणि समोरच्या प्लेटला नमस्कार करून उठली. ती तिथून जाणार तेवढ्यात, what happen? Breakfast न करताच चालली आहेस? अविनाशने विचारलं आणि तिने त्याच्याकडे चमकून पाहिले. सॉरी सर, पण मला भूक नाही. जुई अदाबीने बोलली. भूक नाही की चमच्याने खाता आलं नाही? अविनाशने तिच्याकडे बघत विचारलं. नालायक. हा गेला असता तर नक्कीच पूर्ण खाल्लं असतं. एवढी भूक आहे. जुईने चेहरा नॉर्मल ठेवला. जुई बोलली आणि त्याचवेळी अविनाश उठून तिच्या जवळ आला. नको ती एक पाऊल मागे झाली. कमल काकू. त्याने तिच्याकडे बघतच हाक मारली. लगेच त्यांना रूम दाखवणारी नोकराणी तिथे हजर झाली. जी साहेब. कमल, आपल्या शेफला सांगा, उद्यापासून नाश्ता आणि जेवण दोन्ही पण महाराष्ट्रीय पद्धतीने बनवा. उगीच आपल्यामुळे ते उपाशी राहतील. अविनाश बोलला आणि कमल थोडी चकित झाली. कमल काकू, कळलं का? अविनाशने पुन्हा विचारलं. हो हो, मी सांगते किचनमध्ये. कमल लगेच उतरली. आणि हो, आत्ता लगेच पोहे बनवा. आणि यांना द्या. जावा पटकन. अविनाश. कमल लगेच तिथून आतमध्ये गेली. थोडं आश्चर्याने त्याच्याकडे बघत होते. मला माझ्या एम्प्लॉईजची खूप काळजी असते. जर ते उपाशी राहत असतील तर काम कसं व्यवस्थित करणार? अविनाश निर्विकारपणे बोलला. एवढे उपकार करायची गरज नाही. मिडल क्लास लोक स्वतःची काळजी घेऊ शकतात. त्यांना कोणाच्या भुकेची गरज नसते. आणि हो, आम्ही लोक आमच्या कामात खूप इमानदार असतो. मग पोटात अन्न असो किंवा नसो. आम्ही काम करतोच. जुई ठामपणे बोलली. अविनाशने भुवया वर केल्या. हो रिअली? अविनाश?
हो जुई. जुई आता त्याच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं आणि दोघांची नजरानजर काही वेळ तशीच राहिली. तो तिच्या डोळ्यात हरवला होता. काहीतरी होतं जे त्याला ओढत होतं. मनात असून पण तो दूर जाऊ शकत नव्हता आणि ती त्याच्या डोळ्यात काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत होती. तिला पण माहीत नव्हतं, पण एक भूक होती ज्याच्यापासून आजपर्यंत मी अनभिज्ञ होती. ती तिच्या डोळ्याला तिला दिसत होती. जे तिला हवं होतं, पण काय होतं ते तिलाच कळत नव्हतं, पण तिला ते हवं हवंसं वाटत होतं. धडम! बाहेर खुर्चीचा पाय अडकून ती जमिनीवर पडली. अगं अगं थोडं सावकाश. अविनाशची मॉम ओरडली. ते दिसलं नाही. जुई जमिनीवर हात टेकून उठवण्याचा प्रयत्न करत बोलली आणि त्याचवेळी अनपेक्षितपणे त्याने तिच्यासमोर हात केला. तिला तर धक्काच बसला. क्षणभर ती वेड्यासारखं त्याच्या हाताकडे बघत बसली. ती हातात हात देत नाहीये म्हणून त्याने मागे हात घेतला आणि मॉमकडे पाहिलं. आम्ही लग्नाच्या शॉपिंग डिस्कशन करतोय, तू पण ये. त्याची मम्मी बोलली. I am not interested. Avinash बोलला. त्याची मॉम आणखी काही बोलणार तेवढ्यात please mom, don't force me तो बोलला. मग मात्र त्याची मॉम निघून गेली. अविनाशनी मग जमिनीवर बसलेल्या जुईकडे पुन्हा एकदा पाहिलं. तिथेच झोपायचा विचार आहे का? त्याने विचारलं. ती ड्रेस व्यवस्थित करत उठून उभी राहिली. त्याचवेळी कमल पोहेची डिश घेऊन हजर झाली. Thank you काकू. जुई कमलला बोलली आणि अविनाशला राग आला. मिस जुई, जर तू ऑफिसला लेट आली तर मी तुझी पूर्ण दिवसाची सॅलरी कट करेन. तो रागात बोलला आणि निघून गेला. खडूस, माझी एक दिवसाची सॅलरी कट करणार? मी तुला चान्सच देणार नाही. ती म्हणतच बोलली आणि लगेच ती पर्स घेऊन बाहेर पडली. ऑफिसमध्ये जाताना खरंच आपण लेट झालो तर? अविनाश आपला एक दिवसाचा पगार कट करेल या भीतीत ती सारखी घड्याळाकडे बघत होती. शेवटी ती ऑफिसमध्ये वेळेवर पोहोचली. Thank God, वेळेवर आली. तिने तिची पर्स ठेवली आणि चेअरवर बसली.
तेवढ्यात पिऊन पिऊननी नेत्राने बोलावल्याचा निरोप दिला. तिने एक सुस्कारा सोडला आणि नेत्राच्या केबिनमध्ये गेली. मिस जुई, तू अविनाशच्या घरी गेस्ट म्हणून आहेस याचा अर्थ असा नाही की तुला कामात सवलत दिली जाईल. तुझं काम वेळेवर झालं पाहिजे आणि हो, लेट पण करायचं नाही. नेत्रा: येस मॅडम, तसं मी कधीच लेट करत नाही. जुई: ओके, जा आत्ता. नेत्रा: ही का एवढी रागावली आहे? दोघं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सेम आहेत. शोभतात एकमेकांना. एक दीर्घ श्वास घेतला आणि बाहेर पडले. जुई आज ऑफिसमधून लवकरच घरी आली. रियाने फोन करून तिला बोलावलं होतं. ती तिच्या रूममध्ये गेली तर रिया अगोदरच येऊन बसली होती. रिया: काय झालं? लवकर का बोलावलं? जुईने पर्स बेडवर ठेवत विचारलं. अविनाश तुझा बॉस आहे. रिया: तू सांगितलं नाहीस? आणि ती नेत्रा पण तुझी बॉस आहे ना? जुई: अगं सकाळी सकाळी ती तुझ्याकडे रागात बघत होती. मला तर जाम भीती वाटते तिची. तूच थोडं सांभाळून राहा. रिया काळजी करत बोलली. रिया: तू एवढ्यासाठी मला लवकर बोलावलं? जुईने वैतागून विचारलं. नाही गं, ते सकाळी जाऊ दे. राहुल परत आलाय. उद्या सकाळी घरात पार्टी ठेवली आहे. त्याचे मित्र आणि मैत्रिणी येणार आहेत. मग म्हटलं तुला तयारी करायला वेळ हवा म्हणून लवकर बोलावलं. रिया: रिया, पार्टी उद्या आहे आणि तू मला आत्ता लवकर बोलावलं? तू पण ना. जाऊ दे. तसंही मला पार्टीमध्ये जायला नाही आवडत. मी कधी अटेंड पण नाही करत. So please. जुई: तुझा नकार नकोय मला. तू येणार आहेस आणि हे तुझे फिक्स आहे. तुझ्यासाठी मी ड्रेस पण घेतला आहे बघ. रिया खुशीत पिशवीतून एक व्हाईट कलरचा ड्रेस काढत बोलली. नो, पण तयारी कर. बंगल्याच्या मागच्या बाजूला स्विमिंग टँक आहे. माझ्याकडून निदान तू तरी हवी आहे माझी बेस्टी. काही हवं असेल तर सांग. मी आत्ता जाते. रिया बोलली आणि निघून गेली. जुई असह्यपणे तिला बघतच बसली. तिने मग ड्रेस पाहिला. एखाद्या परीचा ड्रेस असावा असा होता. मला शोभेल का? जुई त्या ड्रेसबद्दल मनातच कल्पना करत होती. काही वेळाने ती डिनरसाठी खाली आली.
सगळे अगोदर डिनरसाठी बसले होते. अविनाश मात्र नव्हता. तिने मनातच देवाचे आभार मानले आणि रियाच्या जवळ येऊन बसली. समोर वेगवेगळ्या डिशेस होत्या आणि महाराष्ट्रीयन जेवण पण होतं. जुई, आज तुझं पोट चांगलं भरेल. रिया जुईच्या कानात कुजबुजली. जुईने फक्त हुंकारा दिला. तिला सकाळची अविनाशची ऑर्डर आठवली. त्यानेच शेफला महाराष्ट्रीयन जेवण बनवायला सांगितलं होतं. ते पण आपण गेस्ट आहोत म्हणून. जेवण करताना जुईचं लक्ष नेत्राकडे गेले. ती जुईकडे रागाने बघत होती. जुईने तिच्याकडे दुर्लक्ष केलं. आज तिला खूप भूक लागली होती आणि पोळी भाजी बघून त्यावर ती तुटून पडली. जेवण झाल्यावर ती रूमच्या समोर आली. नकळत तिचं लक्ष अविनाशच्या रूमकडे गेलं. दरवाजा बंद होता. अविनाश आणखी आला नव्हता. त्यामुळे दरवाजा बंदच असणार. मग ती तिच्या रूममध्ये आली आणि बेडवर पडली. तिची काही पुस्तके काढली आणि अभ्यास सुरू केला. किती वेळाने बाहेरून दरवाजा उघडण्याचा आवाज आला. तिने घड्याळ पाहिलं तर रात्रीचे बारा वाजून गेले होते. एवढा लेट हा काय करत असेल? गर्लफ्रेंड पण घरीच असते याची. कोणाकडे गेला असेल? जुई हातात दातात पेन पकडून विचार करत होती. शी, आपण का त्याचा विचार करतोय? पण खरेच कुठे गेला असेल? तिने पण मग हळूच दरवाजा उघडून पाहिले. दरवाजा बंदच होता. ती पण येऊन झोपी गेली. ती जबरदस्त दचकली. इकडे तिकडे चाचपू लागली पण फोन काही हातात सापडत नव्हता. थोड्या वेळाने तो हातात पण आला. तिने ऑन करून पाहिला पण स्विच ऑफ होता. ती आता जास्तच घाबरून इकडे तिकडे फिरू लागली. तिला काही दिसतच नव्हतं. आता तिचं काळीज धडधडू लागलं होतं. अगोदरच स्वप्न पडलं होतं तिच्या भूतकाळातल्या आठवणींचा आणि आत्ता तिला काहीच दिसत नव्हतं. त्यामुळे ती दरवाजाच्या दिशेने सरकली. कदाचित बाहेर थोडा उजेड असेल म्हणून तिने दरवाजा पण उघडला. पण बाहेर काळोख होता. ती आत्ता रडू लागली. तिला कुठे जायचं काहीच कळत नव्हतं. तिचा पूर्ण संयम तुटला होता. तिला समोरची रूम दिसली. ती समोरच्या रूमजवळ गेली आणि दरवाजा वाजवला.
तिचे हात थरथर कापत होते. ती घामाने पूर्ण भिजली होती आणि समोर अविनाशचा फोनचा टॉर्च घेऊन उभा होता. त्याचा टॉर्च डोळ्यावर पडताच तिने डोळ्यावर हात पकडले. What happened? आणि तिच्या भेदरलेल्या चेहऱ्याकडे पाहून विचारलं. टॉर्च प्रकाश बाजूला केला. लाईट नाहीये. ती कशीबशी बोलली. सो अविनाश, भीती वाटते. ती आत्ता रडकुंडीला आली होती. कशाची? अविनाशने आश्चर्याने विचारलं. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.